नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सुक्या बोंबीलाचा ठेचा किंवा चटणी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी 10 ते 12 सुके बोंबील घेतलेले आहेत, 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाची एक गड्डी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, हळद, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि फोडणीसाठी एक कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर हे बोंबलाचे मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे बोंबील, म्हणजे त्याचा जो वास येतो ना तो जरा कमी होईल. तर जास्त आपल्याला करपवायचे नाही आहेत, असे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं आपण भाजून घेऊया. तर बघा भाजून झालेले आहेत. आता मी ते एका ताटामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये मी पाणी घालते आणि पाणी घालून मी 10 ते 15 मिनटं हे भिजत ठेवणार आहे, म्हणजे आपले बोंबील थोडेसे सॉफ्ट होतील आणि तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तर त्याच कढईमध्ये मी आता पुसून घेते ती कढई आणि त्याच कढईमध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेणार आहे. आणि जो एक कांदा घेतला होता तोही कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर मिरची आपण भाजताना चांगले त्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजली जाईल मिरची, आपल्याला तिखट जास्त लागणार नाही. आता मिरची अर्धवट भाजत आलेली आहे, मग मी लसूण घातलेला आहे आणि लसूण आणि मिरची दोन्हीही आपल्याला चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त असं भाजले गेलेले आहेत आपले लसूण आणि मिरची. आता हे आपल्याला काढून एका डिशमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे थंड होणार ते. आता हे बोंबील पण आपले चांगले भिजलेले आहेत, बघू शकता. चांगलं त्याला चोळून असं धुवून घ्यायचं आहे, व्यवस्थित धुवून घेऊया. आणि एका चाळणीमध्ये मी पाणी निथळायला ठेवते बोंबील हे. आता त्याच कढईमध्ये मी तेल घालते, एक पळी तेल घालणार आहे. आता हे निथळून ठेवलेले बोंबील आपण याच्यामध्ये घालायचे आहेत आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला हे बोंबील तेलामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहे. जे एकदम सॉफ्ट झालेले आहेत ना, ते थोडासा कडकपणा त्याच्यामध्ये येतो, म्हणजे आपल्याला मिक्सरला लावताना व्यवस्थित बारीक होईल ते. तर करपवायचे नाहीत किंवा जास्त लालसर पण करायचे नाही आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपण भाजून घेतलेले आहेत बोंबील तेलामध्ये. आता तेल निथळून घेते एका साईडला आणि बोंबीलसुद्धा मी एका डिशमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देते.
तर कांदाही चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी. हिरवी मिरची, लसूण आणि बोंबील आता हे थंड झालेलं आहे. मिक्सरचं भांडं घेते. सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये बोंबील घालणार आहोत. आणि लक्षात ठेवा, जेव्हा आपण मिक्सरला लावू ना त्यावेळेला एकदम असं चालू करू नका मिक्सर, चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे बारीक करायचं आहे. मिरची वगैरे घालून घेते, लसूण आणि मिरची. तर जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, मिक्सर आपला चालू बंद केला ना की थोडंसं जाडसर राहणार आहे. कोथिंबीर घालून घेतली आहे, जिरं घालते, हळद घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आता झाकण लावून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मी चालू बंद चालू बंद करूनच हे फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असा ठेचा आपला तयार झालेला आहे. फोडणी न देता असा जरी खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतो. तर मी हे एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मी त्याच कढईमध्ये तेल होतं आधीचंच, आता थोडंसं तेल घालणार आहे, म्हणजे आपला कांदा व्यवस्थित त्या तेलामध्ये भाजला जाईल. तर थोडंसं अजून तेल घातलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता कांदा आपण घालूया. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा जर नाही घातला ना तर हा ठेचा तुम्हाला 5 ते 6 दिवस आरामात टिकतो. कांदा घातला तर खराब होईल लवकर. आता मला हे आजच संपणार आहे म्हणून म्हटलं जरा चव पण वाढेल म्हणून मी कांदा घालून ही फोडणी दिलेली आहे. तर आता आपण मीठ आधी घातलेलं होतं, पण कांदा आपला एक्स्ट्रा वाढलेला आहे म्हणून मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे कांद्याच्या अंदाजाने, आणि ते व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण बारीक करून घेतलेला ठेचा जो आहे बोंबलाचा तो याच्यामध्ये ॲड करूया आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान मिक्स झालेलं आहे. आता वरून आपण कोथिंबीर घालूया. आधी वाटणामध्ये पण मी थोडीशी घातली होती, आता वरून थोडीशी घालते आणि पुन्हा हे मिक्स करून आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. 2 ते 3 मिनटं परतून झालं की आपला हा ठेचा तयारच झालेला आहे. मंडळी, तुम्ही याचा आस्वाद भाकरीसोबत, चपातीसोबत घेऊ शकता. तर मस्त असा सुक्या बोंबलाचा ठेचा आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.